ब्रेकनंतर स्वागत. तर नवी मुंबईमध्ये मोर्चासाठी जे जे कोणी निघतायत, ज्यांचा आग्रह आग्रह आहे की नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात यावं, हे सगळेच मोर्चेकरी आता निघायला सुरुवात झालेली आहे. आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत रवींद्र चव्हाण आहेत.
आपल्यासोबत भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण साहेब आहेत. रवींद्रजी, आपण जर पाहिलं तर ह्या नावाचं म्हणजे Navi Mumbai विमानतळाला नाव द्यावं हे जेव्हापासून प्रकल्प सुरू झाला तेव्हापासूनचं आहे. स्थानिक भूमिपुत्र आहेत, त्यांची मागणी आहे दिबा पाटील यांचं नाव द्यावं, पण आता मध्येच कुठून बाळासाहेब ठाकरेंचं नाव द्यावं, त्यानंतर काही नेत्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाची मागणी केलेली आहे, तर हे सगळं नावावरून जे राजकारण सुरू आहे याबद्दल काय सांगाल?
एकतर मी कोकण म्हणून ज्यावेळेला गेली अनेक वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतोय आणि विशेष म्हणजे रायगडचा पालकमंत्री म्हणून मी त्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये काम केलंय. मला पूर्ण त्या तिकडच्या असणाऱ्या परिस्थितीची, तिथल्या असणाऱ्या लोकांच्या जीवनाची पूर्णच्या पूर्ण जाण आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की दिबा पाटलांनी तिथला असणारा दीन दुबळा शेतकरी असेल, तिथले असणारे सर्व समाजातील घटकांसाठी त्यांच्या जीवनामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्यांचं जीवन आर्थिकदृष्ट्या सक्षम कसं होईल, तिथल्या शेतकऱ्यांना न्याय कसा मिळेल यासाठी सातत्याने संघर्ष केला. त्यांनी स्वतः कोणत्याही प्रकारे तडजोड केली नाही. असं नेतृत्व की ज्या नेतृत्वाला दैवत मानावं असं ते नेतृत्व आहे असं मला सातत्याने त्या ठिकाणी काम करत असताना जाणवत होतं. आणि म्हणजे हे सर्व
साहेब, एक एक प्रश्न आहे की सर्वांची मागणी आहे, म्हणजे भूमिपुत्रांची मागणी आहे की दिबा पाटील यांचं नाव द्यावं, पण अनेकांचं असं म्हणणं आहे की दिबा पाटील यांनी असं काय कार्य केलं आहे की त्यांचं नाव दिलं जावं. तुम्ही पालकमंत्री होतात, तुम्ही आता दिबा पाटील यांच्याबद्दल सांगितलं, त्यांच्याबद्दल सांगितलं, पण विरोधकांची म्हणजे ज्यांचा ह्या नावाला विरोध आहे, दिबा दिबा पाटील या नावाला विरोध आहे, त्यांनी त्यांनी नेमकं समजलंय का दिबा पाटील नेमकं कोण आहेत?
मी तेच सांगण्याचा प्रयत्न करतो आहे की तिथल्या असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जागा ज्यावेळेला सरकार ॲक्विजिशन करत होतं त्यावेळेला शेतकऱ्यांबरोबर सातत्याने उभं राहून त्या शेतकऱ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला फक्त आर्थिकदृष्ट्या न देता त्यांना तिथल्या असणाऱ्या प्रकल्पामध्ये भागीदारी मिळाली पाहिजे अशा प्रकारचं पहिल्यांदा जर कोणी मांडलं असेल तर ते दिबा पाटलांनी मांडलं. मांडलंच नाही तर सरकारच्या विरोधात जाऊन सरकारबरोबर संघर्ष करून त्यावेळेला त्यांनी ते मान्य करून घेतलं आणि त्यामुळे त्या भागातील असणाऱ्या भूमिपुत्रांना आज जे आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्याच्या दिशेने जी पावलं उचलायला सुरुवात झाली ती खऱ्या अर्थाने दिबा पाटलांमुळे सगळं सुरू झालं.
जेव्हा जेव्हा त्यांनी वेगवेगळ्या विषयांमध्ये, मग आता आरक्षणाच्या संदर्भातला विषय असेल, खासदार असताना मंडल आयोगामध्ये जी बाजू मांडायला पाहिजे होती ती सुद्धा मोठ्या आणि सक्षमतेने त्यांनी त्यावेळेला मांडली. हे सगळेच्या सगळे विषय जे आहेत हे सातत्याने ते करत होते. करत असताना त्यांनी स्वतःचा स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यापेक्षा माझा गरीब शेतकरी, तिथला असणारा दीन दुबळा असा प्रत्येक कष्टकरी माणूस कसा सक्षम होईल यासाठी प्रयत्न केला. प्रत्येकाने मजदूर सोसायट्या तयार करायला हव्यात असं प्रत्येकाला ते सातत्याने सांगत होते.
साहेब, आजचं आजचा जो मोर्चा आहे, सगळे मोर्चेकरी ठिकठिकाणाहून निघणार आहेत. विशेष करून ठाणे जिल्ह्यातून मोठ्या संख्येने मोर्चेकरी जाणार आहेत. अनेक ठिकाणी बॅरिगेटिंग केली गेलेली आहे, पोलिसांनी बंदोबस्त लावलेला आहे. कोविडचा काळ आहे, कलम एकशे चव्वेचाळीस लागू आहे. असं असताना मोर्चेकऱ्यांना सिडको भवनाजवळ त्या ठिकाणी पोहोचण्यास अटकाव करण्यात आलेला आहे. असं कळतं की पोलीस त्यांना काही पॉईंटवर अडवणार आहेत, तर याकडे कसं बघता?
नाही, ही तर एक प्रकारे सरकारची दडपशाही आहे. माझं तर मत असं आहे की जर तुम्हाला कोविडची एवढीच चिंता होती तर एअरपोर्ट जे अजूनही तीन वर्ष पूर्ण व्हायला लागणार आहेत तर त्यावेळेला त्यांनी ते नाव दिलं पाहिजे होतं, त्याची घाई करायची गरज नव्हती. किंवा जे आता सर्व जी कृती समिती त्यांच्याकडे गेली होती त्यांनाही सांगितलं पाहिजे होतं की बाबा रे तुम्ही मोर्चे काढू नका, आता आम्ही जे तु नाव आम्हाला असं वाटतंय की आम्ही बाळासाहेबांचं नाव द्यावं आणि तुम्हाला असं वाटतंय की दिबा पाटलांचं नाव, तूर्तता ह्या सगळ्या गोष्टी मी स्थगित ठेवतोय, कोरोनाचं संकट संपू दे आणि त्याच्यानंतर मग या सर्व गोष्टीचा विचार करू, असं पण ते म्हणत नाहीत. म्हणजे एका बाजूला ते असं म्हणतात की मी कोणत्याही परिस्थितीत तेच नाव देणार आहे, म्हणजे त्यांना कुठे चिंता आहे, या सरकारला कुठे चिंता आहे त्या सगळ्या गोष्टीची की इथला असणारा भूमिपुत्र रस्त्यावरती येणार आहे आणि तो रस्त्यावरती येऊन त्यांना कदाचित कोरोनाची बाधा होऊ शकते असं जर त्यांना वाटत असलं असतं तर त्यांनी ही सुद्धा भूमिका घेतली पाहिजे होती, ती त्यांनी घेतली नाहीये. त्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा कोणत्याही प्रकारे भूमिपुत्रांच्या ज्या भावना आहेत त्या भावना समजून घेणं हे जसं गरजेचं होतं. आता एक कालचंच एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो, बिर्डी चाळीच्या संदर्भात. बिर्डी चाळीच्या संदर्भामध्ये बंटी आव्हाड, जितेंद्र आव्हाड यांनी आणि शरद पवार साहेबांनी त्यावेळेला कॅन्सरग्रस्तांच्या असणाऱ्या नातेवाईकांसाठी घरं दिली.
साहेब, आजच्या मोर्चेला भाजप म्हणून काय भूमिका असेल? तुम्ही कशा पद्धतीने भाजपचे लोक त्या ठिकाणी जाणार आहात? काय नियोजन आहे भाजपचं?
भारतीय जनता पार्टी तिथले असणारे आमचे आमदार प्रशांत ठाकूरजी असतील, महेश बादली असतील, रवी पाटीलजी असतील आणि या भागातून असणारे गणपत गायकवाड, इथे असणारे महेश जी असतील, कपिल पाटीलजी असतील, आम्ही सर्वजण, कपिल पाटलांनी तर संसदेमध्येच हे नाव द्यावं या संदर्भातची मागणी त्यावेळेला केली होती. त्यामुळे आमची सर्वांची म्हणजे आम्ही सर्वजण इथे जन्माला जरी आलो नसलो तरी आमची कर्मभूमी ही ठाणे जिल्हा आहे आणि इथला भूमिपुत्र जो आहे इथल्या भूमिपुत्राच्या भावनेबरोबर सातत्याने भारतीय जनता पार्टी राहिलाय आणि इथल्या भूमिपुत्रांची.